हाय, कसे आहात सर्वजण? मस्तच ना? असे छान कुरकुरीत साऊथ इंडियन स्टाईल वडे आपण घरच्या घरी बनवूयात. तर मी याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मी तूरडाळ आणि मूगडाळ घेतली आहे आणि मसूर डाळ मिक्स केली आहे त्याच्यामध्ये. मसूर डाळीने सांबर छान होतं आणि त्याच्यामध्ये कापलेला भोपळा, भोपळ्याचं साल कधी काढायचं नाही सांबर करताना, ते टेस्टला छान लागतं. त्याच्यानंतर हे टमॅटो घेतलेत, कांदे घेतलेत, हे सगळे मी कुकरलाच लावून घेते. 2 शिट्ट्या करून घ्यायच्या, याच्यामध्ये हळद मीठ पण टाकायचं शिजतानाच, तर चव छान येते सांबरला. त्यानंतर मी ते कुकर लावून घेते. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या की लगेच मी सांबर करायला घेते. आता गॅसवर पातेलं ठेवते, त्यात तेल टाकलं आहे, मोहरी टाकली आहे, जिरे टाकायचे, कढीपत्ता टाकायचा आणि याच्यामध्ये फक्त अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. बस टमॅटो वगैरे, टमॅटो कांदा भोपळा आपण तर कुकरला लावूनच घेतला होता डाळीसोबत, त्याच्यामुळे हे छानसं परतून घ्यायचं. सांबर मसाला, मिरची पावडर आणि हळद टाकायची. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं, मीठ टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि हा मसाला थोडासा शिजू द्यायचा. थोडासा मसाला शिजला, त्याला पाणी सुटलं एक 2 ते 3 मिनटामध्ये की मग जी आपण शिजवून घेतलेली डाळ असते ती टाकून घ्यायची. त्याच्यामध्ये छान हटायचं आणि मस्तपैकी पाणी आपल्याला हवं तेवढं पाणी टाकायचं आणि छान उकळी मारून घ्यायची. तर अशा प्रकारे मी सांबर करते. तुम्ही हे पण एकदा ट्राय करून बघा, तर छानच बनतं असं सांबर. आणि कसं इडलीसोबत आणि वड्यासोबत सांबर पातळ लागतं, त्याच्यामुळं मग मी सगळं शिजवूनच घेते आणि फक्त फोडणीवरून द्यायची, तर छान होतं. तर इथं पीठ असं छान भिजलं आहे, रात्री मी दळून ठेवलं होतं. आणि रात्री जेव्हा आपण हे पीठ वाटून घेतो मिक्सरला तेव्हा त्याच्यामध्ये मीठ सोडा काहीही टाकायचं नाही. आणि जेव्हा आपल्याला सकाळी करायचं पण असतं तर जेवढं करायचं तेवढंच पीठ बाजूला काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सोडा आणि मीठ टाकून घ्यायचं. पूर्ण पिठामध्ये केव्हाही सोडा आणि मीठ घालायचं नाही, नाहीतर पीठ लवकर खराब होतं. जेवढं हवं आहे तेवढंच घ्यायचं, मग नाहीतर हे पीठ 2 दिवस टिकतं तसं. तर ही माझी ट्रिक आहे. मी बाकीचं राहिलेलं पीठ फ्रीजमध्ये ठेवलं. इथं खोबऱ्याचे काप, मिरचीचे काप आणि थोडासा कढीपत्ता टाकून मी आता हे वडे करायला घेणार आहे. तर एका साईडला मी वडे करायला घेते आणि एका साईडला मी सांबर पण ठेवलं आहे उकळायला, ते पण झालं आहे. आणि असं हाताला ना थोडंसं आता हे कढीपत्ता टाकते आणि हाताला ना असं थोडंसं पाणी लावायचं आणि मग असं एक छोटासा गोळा घ्यायचा हातावर, त्याला मधून असं होल करायचं, हातावरच करायचं असतं, हाताला पाणी असल्यामुळे हे पीठ चिटकत नाही. आणि तसंच हाताने थोडेसे बोटं असे हलवून वडे हळूहळू तेलामध्ये सोडायचे. तर अशा प्रकारे सगळे वडे सोडून घ्यायचे तेलामध्ये, छान खरपूस रंगावर तळून घ्यायचे. ते झाल्यानंतर याच्यामध्येच आपण हे वडे सांबरसोबत पण खाऊ शकतो, प्लस चटणी सांबर हे तर ऑप्शनली आहे. पण आपण हे केल्यानंतर लहान मुलं जर खात नसतील तर त्यांच्यासाठी दही घ्यायचं, ते छान फेटायचं, त्याच्यामध्ये साखर टाकायची, भरपूर साखर टाकायची, टुटी फुटी टाकायची जी आपली पानामध्ये टाकतात ती रेड व्हाईट येलो कलरची असते.
तर ती टाकायची आणि ते दहीमध्ये मिक्स करून वडे अगोदर पाण्यामध्ये टाकायचे, ते भिजवायचे. एक 2 ते 3 मिनटं पाण्यामध्ये भिजवायचे. थोडेसे सॉफ्ट झाले की काढायचं, त्यातलं पाणी हाताने नितळून घ्यायचं आणि ते वडे प्लेटमध्ये ठेवून वरून जे आपण गोड दही केलेलं असतं ते दही टाकायचं आणि लहान मुलांना द्यायचं. खूप आवडीनं खातात. मी आता त्याची रेसिपी म्हणजे त्याची एक छोटीशी रील टाकते पुढे की ते वडे कसे द्यायचे मुलांना. ते हेच वडे फक्त पाण्यामध्ये भिजवायचे आणि त्याचं पाणी सगळं दाबून नितळून काढायचं, वरून दही टाकायचं आणि सर्व करायचं मुलांना. तर मुलं पण खूप आवडीनं खातात. हे झालं मोठ्यांसाठी, हे तिखट खातात, पण लहान मुलांना ते वडे खूप आवडतात. तर कशी वाटली रेसिपी हे नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा वडे कसे झालेत ते. आवडलंच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you, bye.